ही ज्यावेळेला पत्नी म्हणून आली आमच्या घरी, नंतर प्रेयसी कधी झाली ते पण समजलं नाही.
असे कसे बोलायचे, असे कसे बोलायचे न बोलता आता, तुझ्या सवे तुझ्या विना असायचे आता.
डोळ्यात या रोज तुला जपायचे रे आता, सांग जरा असे कसे लपायचे हे आता.
मन धागा धागा जोडते नवा, मन धागा धागा रेशमी दुआ, मन धागा धागा जोडते नवा, मन धागा धागा रेशमी दुआ.
प्यार की ये कहानी सुनो, एक लड़का था एक लड़की थी, होती क्या है जवानी सुनो, एक लड़का था एक लड़की थी, वो भी एक दौर था वक्त ही और था जब वो थे अजनबी, दोनों तरह से थे पर वो कहते किसे बात जो दिल में थी।
वो मिल गए खिल गए और प्यार हो ही गया.
का तुम्हारे सपनों का राजकुमार आ रहा है. वरमाला बारात दूल्हे सजा के दूल्हा छा रहा है.
तेरे सहरा बांध के मैं तो आया रे, आया रे. तेरे सहरा बांध के मैं तो आया रे. अब तो ना होता है एक रोज इंतजार, सोनी आज नहीं तो कल है, तुझको तो बस मेरी होनी रे. तेनू लेके मैं जावांगा, दिल दे के मैं जा, तेनू लेके मैं जावांगा, दिल दे के मैं जावांगा. जीव दंगला गुंगला रंगला असा, पिरमाची आस तू. जीव लागला लाभला ध्यास यो तुझा, गही मरला श्वास तू.
पहिला तेरा देशील साथ मला देशील, काळीज माझं तू.
सुख भरतीला नभ धरतीला, पुनवचा चांद तू.
दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा. दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी. इतनी सी हंसी, इतनी सी खुशी, इतना सा टुकड़ा चांद का, ख्वाबों के तिनकों से चल बनाए आशियां. इतनी सी हंसी, इतनी सी खुशी, इतना सा टुकड़ा चांद का, ख्वाबों के तिनकों से चल बनाए
या ठिकाणी आमच्या घरातल्या छोट्याशा वंशूला विसरून कसं चालेल, जिच्या जन्मानंतर माझी लक्ष्मी आली असे तिचे वडील म्हणतात. पण तिने फक्त एका घरात नाही तर आमच्या घरातही इतकी पॉझिटिव्हिटी आणली की आम्हाला एक लहान बहीणच मिळाली. ती घरात असली की आम्ही फक्त हसत असतो. त्यामुळे ती फक्त एका घरातली लक्ष्मी नाही तर आमच्या घरातलीही लक्ष्मी आहे.
ही आहे आमच्या फ्लोअरवरची फॅमिली. यांच्याशिवाय तर कार्यक्रम अशक्यच होतो. प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये सगळे एकत्र येऊन पुढे असतात, त्यामुळे यांना सुद्धा खूप खूप thank you. आणि शेवटी इतकंच म्हणू की आतापर्यंत तुम्ही आमच्यासाठी खूप काही केलं, आता इथून पुढे आम्हाला फक्त तुम्हाला आराम करताना बघायचं आहे.
आता विसाव्याचे क्षण.
काही बोलायचं असेल तर ते दोन शब्द बोलतील.
हट्ट तर केलाच नव्हता, पण एक हट्ट करत होती घडी घडी की बाबा मला हे पाहिजे ते पाहिजे, म्हणजे पाहिजे. तर बोललो मी तर काय बोलत नाही, हा ठीक आहे. पण आज 25 वर्ष आमच्या लग्नाला झाली, तर त्यामुळे तिला एक सरप्राईज म्हणून तिला जे पाहिजे होतं गिफ्ट ते मी आणलेलं आहे. त्याच्या अगोदर एक मिनिट.
Light light.
हो.
मी त्यांना बोललेली की म्हातारी झाल्यावर बनवलं तरी चालेल, पण बनवा, म्हातारं नाही व्हावं लागणार.
थांबा, आधी ते वेअर करू दे.
हे बघा.
माझं गिफ्ट छोटं आहे हा.
मला पण माईकवरती बोलायची सवय नाही, पहिलाच वेळ घेता मी माईक हातामध्ये.
मोठ्याने बोला, जवळ पकडा.
आज तुम्ही सर्वजण आमच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं आला, खूप आनंद वाटला, स्नेह वाढला अजून. तर आमच्या लग्नाला 25 वर्ष झाले, तर आम्हाला पण वाटत नाही की 25 वर्ष झालेत म्हणून.
जवळ पकडा मग.
ही ज्यावेळेला पत्नी म्हणून आली आमच्या घरी, नंतर प्रेयसी कधी झाली ते पण समजलं नाही,
नाही, खरंच आम्ही एकमेकांचे खूप छान मित्र आहोत. मला त्यांच्या एवढा, मी त्यांच्याकडे जितकं रिअल सगळ्या गोष्टी व्यक्त करते असे कोणाजवळच करत नाही. माझे फ्रेंड आहेत ते.
प्रेयसी कधी झाले समजलं नाही. प्रत्येक नातं तिनं कधी बहीण झाली, आई पण झाली, म्हणजे ज्या ज्या मला जरूरत होती ज्या ज्या वेळेला ते ते तिनं भूमिका बजावली. म्हणून आमचं आतापर्यंत एवढं उत्तम चाललेलं आहे. आणि आमची मुलं आम्हाला भरपूर सपोर्ट करतात अजूनच, तुम्ही असं करा तसं करा, वागा, हे कपडे घाला ते कपडे घाला, म्हणजे आम्हाला असं ते असं वाटूनच येत नाही की तुमचं वय झालं, तुमच्या लग्नाला 25 वर्ष झाले. आणि आज एवढ्या प्रवासामध्ये माझे मित्रमंडळी, नातेवाईक, माझे भाऊ बहिणी, सासरे, त्यांनी खूप म्हणजे आपुले एवढे आतापर्यंत सपोर्ट केला त्यांनी. मित्रांनी तर भरपूरच केला, जरी जवळ नसले होते खूप लांब गेले परत, आता लांबून पण खूप सपोर्ट करतात. आले ते पाठीमागं बसलेले. तर एक किस्सा सांगतो आमच्या लग्नाच्या अगोदरचा.
मोठ्याने बोला, जवळ पकडा.
एक आमचं आम्ही इथे असायचो, सर्व मुलं मुलं राहायचो. तर हिचं आणि सर्व माझे मित्र हिच्या गावचे, लग्नाच्या अगोदरपासूनच. तर माझा एक मित्र आता तो आहे ना इथे आपल्यामध्ये, आता त्याची आठवण येते आम्हाला घडी घडी. तर तो आम्ही यांच्या घराच्या बाजूला जात होतो, तर बोलले रवी मग तुझ्यासाठी मी मुलगी बघितलेली, ही मुलगी आहे म्हणून. ही भांडी घासत होती दरवाजामध्ये.
त्यावेळेला मी तिला त्यांना बोललो नाही बाबा मी नाही करणार याशी लग्न. म्हणजे तो काय योगा काय होतं काय समजलं नाही. पण नंतर काही वर्षांनंतर खूप वर्ष झाली त्या गोष्टीला आणि ते कसे घडून आले माहिती नाही, पण तो बोलला आणि ते मी बघितलेले 8 वर्षापूर्वी अगोदर तिला ज्या वेळेला त्याला आणि आमचं काही आमच्या घरच्या लोकांना पण आईला पण वाटलेलं की नाही ते तिकडे जातात मित्रांबरोबर त्यांच्या गावी, त्यांचं लव्ह मॅरेजच असणार आहे, <laughs> असा गैरसमज पण होता, पण तो नंतर दूर झाला. म्हणजे अशी छोटीशी आणि ही जी आमचे जे गावातले जे जे प्रकाश रांजरे म्हणून त्यांच्या मिसेस हिला बोललेला तुला आमच्या तिकडे सुनबाई करून आणते, तर बोलले मी बाबा मी पण येणार नाही तिकडे, तुमच्या तिकडेच खूप चिखल असतो, रस्ता नाही जायला. तर ही पण बोललेली मला त्या सांगत होत्या, मी त्याला विचारलेलं बाबा आमच्याकडे करू, आता कशी आली मग इकडे. म्हणजे काय काय असा योगायोग आहे त्याच्यामुळे सर्व आतापर्यंत सर्व सुरळीत आहे व्यवस्थित. आणि तुम्ही आला त्याच्याबद्दल धन्यवाद.
आनंद सोहळ्यात सहभागी झालात यासाठी सर्वांचे स्वागत. 25 वर्ष झाले लग्नाला, खरंच असं वाटत नाही पण झालेत. संसार आमचा आहे. मला पाणी पण यासाठी सहकार्य खूप सर्वांचे आहे. यांचे आई वडील, बहीण भाऊ, माझे आई वडील, भाऊ, चुलते, यांची मित्रमंडळी, यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळे आज आमचा संसार सुखाचा झाला. मी आहे ना, आहे आहे, अगदी कुठल्याही क्षणी मी आहे ना अशी म्हणणारी माझी हक्काची माणसं माझ्याजवळ आहेत. आज माझे वडील, ननंदबाई, भाऊ, वहिनी काही कारणामुळे येऊ शकले नाही, त्यांना मिस करते. माझी आई, सासरे, मोठे चुलते जिथून कुठून बघत असतील तिथून नक्कीच आशीर्वाद देतील मला. आणि यांच्याबद्दल बोलायचं तर प्रचंड मेहनती आहे. 25 वर्षात अगदी मला राणीसारखं ठेवलं, खरंच ठेवलं, फक्त बोलायचं म्हणून नाही, खरंच राणीसारखं ठेवलं. प्रत्येक हट्ट पूर्ण केला, लगेच असं नाही पण पूर्ण नक्कीच केला. आमच्या मुली आम्हाला म्हणतात, मम्मी तुम्ही खूप क्यूट कपल आहात. जोडीदारावर प्रेम प्रत्येकाचं असतं, माझं पण आहे, पण त्याहून जास्त आदर आहे.
आणि तो कायम राहील. परमेश्वराची कायम ऋणी राहीन. एवढा उत्तम जोडीदार मला दिला. मी त्यांना नेहमी म्हणते, मला तुमच्यासारखा जावई पाहिजे. आज मी माझ्या जावयाची प्रतिमा त्यांच्यात पाहते. यापेक्षा मोठा सन्मान कुठला असू शकत नाही. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्या सर्वांचे आभार. आज या कार्यक्रमाचे सगळं नियोजन मुलांनी केले. सर्वच मुलं होती, माझ्याच मुली असं नाही, सर्वांनी खूप मेहनत घेतली आहे. त्यांच्यामुळे आजचा माझा दिवस एवढा स्पेशल झाला. त्यांना पण खूप खूप thank you, धन्यवाद.
तुम्हाला वाटलंच असेल की लहानपणापासून आमच्या घरात एकदम काय होतं खोडकर, पण आज एवढी मॅच्युरिटी लग्नानंतर आणि आता 25 वर्ष एवढं संसार पुढे घेऊन आलाय. म्हणजे ती जी म्हणजे त्याच्या मला बघितल्यानंतर एवढं वाटतं की त्यावेळेस जे आता म्हणजे मी बघितलंय ना त्यावेळेस असं आमच्या घरामध्ये खोडकर, आज असं ही एवढी मॅच्युरिटी, एवढा संसाराचा गाडा पुढे घेऊन आज काय होतं सक्सेसफुली यशस्वी 25 वर्ष, आणि वाटत नाही की 25 वर्ष झालेत. मी तर देवाकडे प्रार्थना करेन की 50वा लग्नाचा वाढदिवस सुद्धा याच्यापेक्षा जोरात साजरा होतो, मी देवाकडे प्रार्थना करेन. आणि खरंच खूप बरं वाटलं की मला वाटतं आम्ही किती केला, कधी केला होता?
5-6 वर्ष आली.
नाही जास्त नाही, आता कोरोनाच्या आधी 6 वर्ष.
6 वर्ष आली.
म्हणजे माझ्या पण लग्नाचा वाढदिवस 6 वर्ष आधी 25 आम्ही साजरा केला होता भांडूपला, आणि आज यांनी साजरा केला तर खूप बरं वाटलं. म्हणजे ते मला सुद्धा परत एकदा फील आलं की ते 25 वाढदिवस जेव्हा साजरा केला तेव्हा ते फील जे तेव्हा जे आलं होतं ते पुन्हा एकदा यांच्याकडे दोघांकडे बघून आलं. आणि खूप दोघांचं शेअरिंग जे भावना एक दुसऱ्याशी ज्या व्यक्त केल्या त्या ऐकून सुद्धा खूप बरं वाटलं. आणि हे सगळं पाहिजे, हे सगळं जर असेल एक दुसऱ्यामध्ये तरच हा संसाराचा गाडा आपण इथपर्यंत आणला आणि तो खूप पुढे आपण घेऊन जाऊ शकतो. आणि त्यासाठी तुमच्यासारख्या लोकांचे आशीर्वाद, वेल विशेष हे आपल्याला नेहमीच पाहिजेत आणि त्याच्या ते असतात म्हणून तर आपण हे सगळं घेऊन पुढे जात असतो. आणि त्याच्या आयुष्यामध्ये खूप गरज असते, कारण आपण जे काही एक दुसऱ्यासाठी कार्य कुठलं काम करतो, कार्य करतो, त्यातून लोकांचे आशीर्वाद मिळतात आणि त्याच्यातूनच आपल्याला या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जातात. तर मी त्यांना सांगेन की आमचे आशीर्वाद आणि आमच्या शुभेच्छा तुमच्या दोघांच्या पाठीमागे नेहमीच असणार आणि सर्वांच्या असणार, बरोबर ना. तर पुन्हा एकदा म्हणेन की हा 25वा वाढदिवस, पुन्हा एकदा 50वा लग्नाचा वाढदिवस पुन्हा एकदा याच्यापेक्षा धूमधडाक्यामध्ये, आणि तेव्हा मला वाटतं आमची फॅमिली पण अजून मोठी झालेली असेल आणि तेव्हा आम्हाला अजून नातवंड आलेले असतील, बरोबर, म्हणजे फॅमिली सुद्धा खूप मोठी असेल, तर धूमधडाक्यात आम्ही साजरा करू. एवढंच बोलून आणि त्यांना पुढच्या भविष्यासाठी, वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि मी इथेच थांबतो. Thank you.
खरं तर सगळ्यांनाच माहिती असेल की आमच्या घरात मुलगा नाहीये. पण या
तिनं बोलली आता म्हणजे मुलगा नाही आहे. आम्हाला तर कधी आतापर्यंत फील झालंच नाही मुलगा काय म्हणजे असं, कारण आजचा कार्यक्रम होता. मी एक दिवस मी सकाळी जायचो ते रात्री 11:30 वाजता घरी यायचो. आज सर्व एक्झाम केला, म्हणजे मला एवढा आत्मविश्वास, माझा मुलगा असता तरी पण केला, पण ते जागा एवढी होती भरून काढलेली आहे, म्हणजे मला त्याची आवश्यकता नाही. मुलं म्हणजे मुलगा असं ते काय माझ्या मनामध्येच नाही. आणि ह्या सर्व जणीच माझ्या ह्या दोघी पण म्हणजे कुठलीच एक तास एक्झाममुळे आली नाही, पण आतापर्यंत कुठली कमी अशी आम्हाला कधीच जाणवली नाही की बाबा म्हणजे बोलतात बाबा आम्ही ऐकतो इकडे सोडून देतो, काय आम्हाला काहीच फरक पडत नाही.
एक आली नाही, एक आली, एक एक्झाममुळे आली नाही.
म्हणजे आणि आजकालचा म्हणजे आपला म्हणजे आपण कसं राहायचं, आपल्या मुलांना मुली आहेत म्हणून काय झालं, त्या मुलीला आपण जर सांगितलं शिकवलं व्यवस्थित तर त्या मुलाला पण पाठीमागं सरतात एक वेळ. आणि भरपूर उदाहरणं बघितलेली पण आहे, आता तर समोर घरातच बघत आहे, त्याच्यामुळं काही प्रश्नच नाही. म्हणजे
माझी आजी पण गावी वगैरे हे प्रकार जास्त होतात की मुलगा नाही फक्त मुलीच. तर जेव्हा माझ्या आजीला खास करून असं कोणी बोलतं तेव्हा ती बोलते की मुलगा नाही, आमच्या घरात 5-5 वाघिणी आहेत. <laughs> हे सगळं क्रेडिट ॲक्च्युली आजीलाच जातं. आजीमुळे मग आम्हाला कधीच असं घरात जाणवलं नाही की मोठा भाऊ नाहीये, मुलगा नाहीये, आम्हीच भाऊ आहोत असं आम्ही <laughs> राहतो. त्यामुळे पुन्हा एकदा या कार्यक्रमामध्ये तुम्ही आलात, आमच्या आनंदामध्ये सहभागी झालात, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे. हो मोर पंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे.
कोण या वेड्या मनाला आस लावी भाबडी, हो कोण या वेड्या मनाला आस लावी भाबडी, कोण आहे ज्यामुळे हे उंबऱ्याला लांघणी. ही नवी सुरुवात आहे की नवे आभास हे, दूरवरची ती निळाई मागते. सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे.